पांडवांनी केलेल्या राजसूय यज्ञामध्ये एक कोल्हा निघाला आणि कुंड वेदिकेवर बसून त्याने भविष्यवाणी केली की ह्या यज्ञमंडपात एकाचा शिरच्छेद होईल आणि त्यानंतर पुढे मोठा कलह माजेल. 13 वर्षानंतर ही वसुंधरा निर्वीर होईल. ह्या यज्ञमंडपात जेवढे राजे आले आहेत ते सगळे नष्ट होतील. तो कोल्हा जसा अकस्मात प्रकट झाला तसाच अकस्मात अदृश्य झाला. त्यानंतर पुन्हा स्वाहाकार सुरू झाला. राजसूय यज्ञाच्या निमित्ताने तिथे नित्य अन्न संतर्पण होत असे. ऋत्विज आणि ब्राह्मण भोजन करत होते आणि यज्ञमंडप त्यांच्या नामस्मरणाने निनादत होता. त्या ठिकाणी तयार होणारे अन्न अतिशय रुचकर आणि सुवासिक असे होते. त्याच्या सुवासाने देवांच्या तोंडालाही पाणी सुटत होते. त्या अन्न सुवासामुळे वसंत ऋतू तिथेच घुटमाळला होता. ऋषीगण तिथे नित्य भोजन करत होते, पण त्यांना त्याचा वीट येत नव्हता. ब्राह्मण आणि राजे ह्यांच्या पंक्ती वाढण्याची जबाबदारी द्रौपदीवर होती आणि ती आपले काम तत्परतेने करत होती. तिच्या हातातील कंकणाचा उजेड तिच्या चेहऱ्यावर पडत होता. तिच्या अंगाला येणारा सुगंध दूरपर्यंत पसरलेला होता. अन्नपूर्णा असलेल्या द्रौपदीच्या हातातील पात्रात कशाचीही तूट येत नव्हती. कृष्ण तिच्या समोरच वावरत होता आणि त्याच्या दर्शनामुळे तिला केलेल्या श्रमांचा कोणताही त्रास होत नव्हता. लक्ष लक्ष ब्राह्मणांच्या पंक्तीला द्रौपदी एकटीच वाढत होती. ब्राह्मण जेवून उठल्यावर नृपांच्या पंक्ती बसल्या. दुर्योधनादी कौरवाच्या पंक्ती बसल्या. त्यांना वाढण्यासाठी द्रौपदी पुढे सरसावली. द्रौपदी अन्न वाढत होती, पंक्ती उठत होत्या आणि तरीही अन्न संपत नव्हते. पंक्ती वाढता वाढता द्रौपदी श्रीकृष्णाकडे पाहत होती आणि तिचा श्रम परिहार होत होता. श्रीकृष्णाला न्याहाळणाऱ्या द्रौपदीने पाहिले की श्रीकृष्णाच्या मुकुटाभोवती घाम जमला आहे. माझ्यासाठी श्रीकृष्णाला किती श्रम होत आहेत ह्या विचाराने द्रौपदी सद्गदित झाली. तिचे अंग प्रेमाने फुलले. तिचा पदर ढळला आणि तिचे सगळे लक्ष त्याकडे वेधले गेले. घाबरी झालेली द्रौपदी इकडे तिकडे पाहत होती. तिची ती अवस्था पाहून पंक्तीत बसलेले शकुनी, सुयोधन आणि कर्ण एकमेकांना खुणा करत होते, नाना विनोद करत होते. एकसारखे काही ना काही मागून ते द्रौपदीची तारांबळ करत होते. इथे तर अन्नाचा दुष्काळ आहे असे म्हणून तिला लाजवत होते. द्रौपदीच्या डोळ्यात आसरू उभे राहिले. समोरच उभ्या असलेल्या श्रीरंगाला पाहून तिच्या मनात आले की माझी ही अवस्था ह्या यादवेंद्राच्या लक्षात कशी येत नाही. प्रत्येकजण वेगवेगळे पदार्थ मागण्यासाठी हाका मारत होते.
सहस्त्र वाघांच्या गराड्यात सापडलेल्या हरिणीप्रमाणे द्रौपदीची अवस्था झाली होती. द्रौपदीची ती अवस्था पाहून श्रीकृष्ण तिच्या अंतरात शिरला आणि तिच्या दोन भुजावर आणखी दोन भुजा निर्माण केल्या. पदर सावरला आणि मग तिचा मुखचंद्र परत एकदा टवटवीत झाला. द्रौपदी चतुर्भुज झाली आहे हे पाहून पंक्तीत बसलेले दुर्जन चपापले आणि मानाखाली घालून बसले. मग द्रौपदीने ज्याला जे हवे ते त्यांच्या पानात वाढले. मग द्रौपदीला वाटले की हे दुर्जन किती मागतील, हे संपूर्ण त्रिभुवन ह्यांना एकदाच जेवू घालीन. जो जो अन्न मागत होता त्याच्यासमोर द्रौपदी अन्नाचा पर्वत वाढत होती. द्रौपदीला सतावणाऱ्या त्या दुर्जनांचा भीमाला राग येत होता. तो त्यांना म्हणाला की अन्न टाकून दिलं तर तुमची शिखा उपटून तुमच्या हातात देईन. भीमाच्या ह्या बोलण्यावर सगळे दुरात्मे खाली मान घालून बसले. दिव्य करायला लागताच खोट्या ठरणाऱ्या त्या दुरात्म्यांची श्रीकृष्णाने द्रौपदीला आणखी दोन हात देऊन चांगलीच खोड मोडली होती. चतुर्भुज द्रौपदीला पाहून भक्तांना मात्र आनंद झाला. त्यांना वाटले की श्रीकृष्णाने आपल्याप्रमाणेच कृष्णाला चार हात दिले. द्रौपदी जेव्हा आत गेली तेव्हा तिच्या मागे श्रीकृष्णही गेला. श्रीकृष्णाला पाहून तिने त्यांच्या पायाला मिठी घातली. त्याचवेळी कुंती आणि पांडव यांनीही तेथे प्रवेश केला. धर्मराजा म्हणाला की श्रीरंगे माऊली, तू मोठ्या संकटाचे निरसन केलेस. तुझे कोणकोणते उपकार आठवू? तू आमचा माता पिता आणि भक्तत्राता आहेस. भीम आणि अर्जुन ह्यांनाही रडू आवरले नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना आपल्या हृदयाशी धरले. द्रौपदीलाही आपले रडू आवरत नव्हते. ती श्रीकृष्णाला म्हणाली की भुवन सुंदर श्रीकृष्णा, मी तुझेही उपकार कधीही विसरणार नाही. मग कुंतीनेही श्रीकृष्णाला मिठी घातली आणि ती म्हणाली की कृपाळुवा जगजेठी, द्रौपदीची समजूत आता तूच काढ. श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाला की माझ्या बहिणी, पंक्ती वाढून वाढून तू कष्टलीस. तू सद्गुणांची खाण आहेस आणि मला माझ्या प्राणापेक्षा प्रिय आहेस. श्रांत झालेली द्रौपदी श्रीकृष्णाच्या बोलण्यामुळे शांत झाली आणि म्हणाली की श्रीकृष्णा, मी कोटी कोटी जन्म घेईन आणि त्या प्रत्येक जन्मात तू माझा पाठीराखा हो, माझा बंधू हो. एका संवत्सरापर्यंत चाललेल्या त्या राजसूय यज्ञात सगळ्यांची जेवणी झाल्यावर मग कुंती आणि द्रौपदी यांच्यासह पाच पांडव आणि श्रीकृष्ण हे सारे एकाच पंक्तीत जेवायला बसले. कृष्ण पंक्तीचा लाभ ब्रह्मादिकांनाही घडत नाही, तो लाभ पांडवांना मिळत होता. ब्राह्मणाच्या पंक्ती उठत होत्या आणि त्या पंक्तीचे उष्टे स्वतः श्रीकृष्ण काढत होता आणि पुढची पंगत तातडीने बसत होती. उष्टे काढता काढता त्याच्या अंगाला ठिकठिकाणी अन्न लागत होते. एका पंक्तीत 1 लक्ष ब्राह्मण बसत होते. अशा अमित पंक्ती उठल्या. कोटी संख्या पूर्ण झाली आणि स्वर्गातली घंटा वाजली. धर्मराजाला आनंद झाला. तो महोत्सव पाहण्यासाठी योग्यांचा मुकुटरत्न वेदव्यासांचा मुलगा शुक आला.
अपरोक्ष ज्ञानाचा समुद्र असलेला श्रीशुक मंडपाच्या दारावर क्षणभर उभा राहिला. त्याने मनात विचार केला की धर्म हा कृष्णभक्त आहे आणि इथला प्रसाद मला मिळाला तर माझ्या जन्माचे सार्थक होईल. कृष्ण जिथे उष्टे काढून ठेवत होता तिथे पत्रावळीचा डोंगर झाला होता. श्री शुक योगींद्र तिथे गेला आणि त्या उष्ट्या पत्रावळीमधली शीते वेचून खाऊ लागला. त्याने एक घास मुखात घातला की स्वर्गातली घंटा वाजत होती. एकावर एक होणाऱ्या घंटाचा नाद ऐकून धर्मराजाने श्रीकृष्णाला विचारले की कोटी ब्राह्मण जेवल्यानंतर स्वर्गातील घंटेचा एकदा नाद होतो, पण हे अद्भुत काय झाले आहे? घंटेचा नाद थांबतच नाही आहे, ह्याचा अर्थ काय? श्रीकृष्णाने धर्माच्या शंकेचे निरसन केले. तो म्हणाला की इथे कोणी ब्रह्मवेत्ता भोजन करतो आहे आणि तो तृप्त झाला आहे. ह्या पृथ्वीवर कपिल, याज्ञवल्क्य, शुक आणि दत्तात्रय हे चार ब्रह्मवेत्ते आहेत. कृष्णाचे बोलणे ऐकून धर्मराजाने त्याचे पाय धरले आणि तो म्हणाला की जो ब्रह्मवेत्ता येथे तृप्त झाला आहे तो मला दाखवावा. श्रीकृष्णाने मग धर्माचा हात धरला आणि ते दोघे यज्ञमंडपाच्या बाहेर गेले. रूप पालटून उष्ट्या पत्रावळ्यामधली शीते गोळा करून खाणारा शुकमुनी त्यांना दिसला. हा व्यासपुत्र शुक आहे असे श्रीकृष्णाने धर्माला सांगितल्यावर धर्माने त्याचे पाय धरले. शुकाने मागे वळून पाहिले तेव्हा त्याला जगनमोहन श्रीकृष्ण दिसला. त्याने श्रीकृष्णाला आलिंगन दिले आणि तो धर्मराजालाही भेटला. मग धर्माने शुकाचा हात धरून त्याला यज्ञमंडपात नेले. त्याला व्यासाजवळ बसवले आणि त्याची यथासांग पूजा केली. एक संवत्सर लोटला आणि राजसूय यज्ञ संपूर्ण झाला. मग भीष्माने धर्मराजाला सांगितले की आता तू सगळ्यांना आहेर दे. मग सगळ्यांना मय सभेमध्ये बोलावण्यात आले. ती सभा मयासुराने निर्माण केली होती. दैत्यामधला तो विधीचा अवतार होता. ती सभा त्रिभुवनातली अनुपम अशी सभा होती. ती सभा रचताना 8 आय साधले होते. पायाच्या मुळात अष्ट दिक्पाल स्थापले होते. आरक्तवर्णाच्या विद्रमशिळेने पाया भरला होता. ती सभा बांधताना स्फटिक शिळा, सप्तरंगी पाषाण ह्यांचा वापर केला होता. ती अंतर्बाह्य देदीप्यमान झाली होती. तिला पाहून लोक आश्चर्यचकित होत होते. शेषफणांच्या आकृती हिरेजडित होत्या. इंद्रनीळांचे हत्ती आणि हिऱ्यांचे पक्षी ह्यांनी ती सभा सुशोभित झाली होती. मानकांच्या सबळ आधारावर हिऱ्यांचे विशाल खांब उभारले होते. सुवर्णाच्या तुळ्या, माणिकाचे दांडे आणि गरुडपाचाच्या दृढ किलच्या त्यावर अभेदपणे जुळले गेले होते. दारामध्ये पेरोजांचे उंबर आणि पुष्कराजाच्या चौकटी होत्या. दाराच्या मधल्या पाटावर माणिकांच्या गणेश मूर्ती होत्या. गोटीव अशा मरगजपाषाणाने मंडपांगण तयार केले होते. मयासुराची ही निर्मिती अद्भुत अशी होती. त्या सभेतले पाचूचे शुक बोलत होते आणि मयूर नाचत होते. त्या सभेत आलेल्यांचे स्वागत रत्नपुतळे करत होते. एक पुतळा आनंदाने नाचत होता आणि पुरे म्हणताच थांबत होता. एक पुतळा घटका भरताच तास वाजवत होता. नृत्य करणाऱ्या अप्सरांची विशेष रूपे तेथे दिसत होती. हिऱ्यांच्या स्तंभावर नरसिंहमूर्ती दिसत होती. स्तंभावर कौस्तुभमणी आणि स्यमंतकमणी जडवलेले होते. त्या सभेमध्ये दिवस आणि रात्र असा भेदच नव्हता. भिंतीवर चतुर्दश भुवने नृपासहित दिसत होती. नृपांचे पुतळे रत्नजडित होते. निळरत्नांनी वैकुंठ, हिऱ्यांचे कैलासपीठ आणि पुष्कराजांचे ब्रह्मसदन तयार केले होते. इंद्र, अग्नी, यम, निवृत्ती, वरुण, समीर, कुबेर, मृडाधिपती ह्यांची चित्रे त्या मयसभेमध्ये होती आणि दिक्पाळांच्या मूर्ती होत्या. नवग्रहांच्या मूर्ती पाहून लोक तटस्थ होत होते. श्रीविष्णूचे अवतार त्यांच्या चरित्रसह रेखाटले होते. सप्तपाताळांची चित्रे काढली होती. सप्तद्वीपे, नऊ खंड, 56 देश, नद्या, सागर ह्यांचीही चित्रे रेखाटली होती. शिवचरित्रे, विष्णुचरित्रे, शक्ती आख्याने रेखाटलेल्या त्या मयसभेमध्ये सोमकांत पाषाणाची सरोवरे आणि सुंदर सोपाने बांधली होती. उष्णोदकाच्या पुष्करिणीमध्ये स्नान केल्यावर अंगावर राजतेज येत होते. स्फटिकभूमी पाहून डोळे भुलत होते. तिथे पाणी आहे असे समजून लोक वस्त्रे सावरून चालत होते आणि जिथे प्रत्यक्ष पाणी होते तिथे जमीन आहे असे वाटत होते. मार्ग आहे असे समजून लोक जिथून जात होते तिथे भिंत होती. मयसभेमधील सरोवरामध्ये सुवासिक सुवर्णकमळे होती आणि त्यावर निळ्यांचे भ्रमर रुंजी घालत होते. त्या सरोवरात हिऱ्यांचे मासे तळपत होते आणि पाचूंचे कासवे आपले अंग लपवत होती. केशराचे बगळे मासे धरण्यासाठी धावत होते. त्या मयसभेमध्ये त्रिभुवनातले सौंदर्य एकवटले होते. सभेला जाण्याच्या मार्गावर चंदनाचे सडे घातले होते आणि फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. भिंती कस्तुरीने लिंपल्या होत्या. त्या सभेचे सौंदर्य सागरासारखे होते आणि त्या सागरात पोहणाऱ्याला पैलतीरावर जाता येत नव्हते. त्या सभेमधल्या ज्या गोष्टीकडे लक्ष जात होते ती गोष्ट पाहणाऱ्याचे लक्ष वेधून घेत होती. जे राजसूय यज्ञासाठी आले होते ते सगळे मयसभेमध्ये जमले होते. राजे आणि ऋषी ह्यांना सन्मानाने बसवले होते. धर्मराजाने सर्वांना देण्याचे आहेर सिद्ध केले होते. सभेच्या मध्यभागी अग्निपूजा करण्यासाठी मुख्य आसन मांडले होते. भीष्माने धर्माला सांगितले की आचार्य, ऋत्विज, ऋषिवर्य ह्यांचा यथायोग्य सत्कार कर. पुरुषांना सप्तभूषणे, कनकवर्णाची वस्त्रे दे. स्त्रियांना द्वादश अलंकार आणि पंचवसने दे. मग धर्माने भीष्मांना विचारले की अग्रपूजा कोणाची करावी हे तुम्ही मला सांगा.
भीष्माने धर्मराजाला सांगितले की ह्या ब्रह्मांडात कृष्णापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही. हा मूळ मायेचा पती आहे, ब्रह्मांड करता आहे. भक्तासाठी त्याने सगुण रूप धारण केले आहे. ह्या पुरुषोत्तमाने तुमच्या इथे उष्टे काढले, ज्याचे स्वरूप कोणालाही कळले नाही, तो हा श्रीकरधर आहे. हा पार्थाचा सारथी आहे, द्रौपदीचा कैवारी आहे. ह्याच्या ठाई प्रकृती पुरुषाचे ऐक्य साधले आहे. शैव ह्याला सदाशिव म्हणतात आणि वैष्णव ह्याला रमामाधव म्हणतात. गाणपत्य ह्याला गणेश म्हणतात. तो हा द्वारकाधीश संतांचे हृदयजीवन आहे. तो दुष्टांचे भंजन करणारा आहे आणि तुमचा सोयरा आहे. त्या श्रीकृष्णालाच तू अग्रपूजेचा मान दे. भीष्माचे बोलणे ऐकून सहदेवाने पूजेची सिद्धता केली. अग्रपूजा करण्यासाठी धर्मराजा सिद्ध झाला. चंदनाचे पात्र घेऊन भीमसेन उभा राहिला. पुष्पमाला घेऊन अर्जुन उभा राहिला. नकुलाने हिऱ्याचा चौरंग सजवला. धर्मराजाने श्रीकृष्णाला चौरंगावर बसण्याची विनंती केली. श्रीकृष्ण पूजासनावर बसला आणि जय जयकार झाला. प्रतिविंध्यादी द्रौपदीच्या मुलांनी छत्रचामरे धरली आणि ते सुखकर असा वारा घालू लागले. सुभद्रेचा मुलगा अभिमन्यू पादुका घेऊन उभा राहिला. सभेमधले सगळे भक्तजन आदराने उभे राहिले. धर्मराजाने षोडश उपचाराने पूजा करायला सुरुवात केली. त्याने श्रीकृष्णाचे चरण मोठ्या प्रेमाने धुतले. वेदशास्त्रांचे अध्ययनाने अभ्यास करून ज्यांचे डोळे शिणले होते तेही श्रीकृष्ण मूर्ती पाहून ब्रह्मानंदात डुलत होते. वैराग्याने तप्त झालेले विरक्त होऊन तीर्थ हिंडणारे द्वारकानाथाला पाहून श्रमरहित झाले होते. वैकुंठीचा राणा असलेल्या श्रीकृष्णाचे पूजन धर्मराजा करत होता. धर्मराजाने त्याला वस्त्रे, भूषणे, अलंकार आदी 16 उपचार अर्पण केले. त्याच्या पायावर फुले वाहिली आणि त्याला डोळे भरून पाहिले. त्याची ती मूर्ती आपल्या हृदयावर कोरली. पण यादवेंद्राची ती अग्रपूजा दुर्जनांना आवडली नाही. अशा प्रकारे हरिविजय ग्रंथाचा 34वा अध्याय इथे पूर्ण झालेला आहे. त्याचा हा भावार्थ आहे. हा भावार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.